हॅलो फ्रेंड्स, तर मी Kukuahire, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता वाजले आहे पावणे अकरा आणि आमच्या घरच्यांचा मूड झालेला आहे की मूवी बघायची आहे, शाहरुख खानची मूवी बघायची आहे, डंकी. तर तुम्ही पिक तर आमची सर्वांची अचानकपणे इच्छा झाली आहे मूवी बघायला जायची, तर आम्ही आता सर्वजण फॅमिली चाललो आहे मूवी बघायला. तर चला बघूया आपण.
हे बघा, आता लाजोची एंट्री झालेली आहे आणि लाजोच्या पप्पाची पण झालेली आहे. आणि आता थंडीचे सर्वजण स्वेटर घालून हळूहळू निघत आहेत. हे बघा, आणि आईचा फोन काही सुटत नाही, आईचा कंटिन्युअसली फोन हातातच असतो. आणि हे बघा, ही लाजो लागली आहे तिच्या मोठ्या मम्मीच्या मागे. आणि आमची गाडी पण रेडी झालेली आहे. हे बघा, हे बघा, आईने आईच्या फ्रेंडला पण घेतलेलं आहे सोबत, कारण की ते फ्रेंड्सवर आधारित आहे त्याच्यामुळे. आणि मी आणि लाजो आम्ही चाललो आहे हळूहळू. आणि आता गाडीमध्ये रेडिओ वाजत आम्ही निघालेलो आहे. आणि फायनली आम्ही त्या कॉम्प्लेक्समध्ये पोहोचलो. आणि बघा, हा डंकी पिक्चर लागलेला आहे. तर आता बघू कसा आहे. तर हे बघा, स्टार्टिंग तर झालेली आहे आणि खूप सुंदर असा पिक्चर आहे. पूर्ण पिक्चर खूप सुंदर वाटला. आणि पोरी झोपल्या होत्या, दोन्ही पोरी झोपल्या होत्या. खूप अशी कॉमेडी पण आहे ते, खूप सिरियसनेस पण आहे. खूप छान पिक्चर होता. रात्रीचे एक दिन एक दीड वाजला होता. आणि दोन्ही आम्ही हे बघा सर्व बसलेले आहेत. आम्ही खूप सारे जण गेलो होतो, दहा बा पंधरा लोक गेलो होतो. आणि मला हे म्हणायचं होतं की माझे वन के सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहे. तर तुमच्या सपोर्टनी माझे फाय के पण खूप लवकर कंप्लीट होतील, I hope की मी अशीच विश करते. हे बघा, आणि रात्रीचे वाजले आहे आता पावणे दोन आणि आता पिक्चर संपलेला आहे. आता आम्ही घरी चाललो आहे.
तर फ्रेंड्स, रात्रीचे वाजले दोन आणि आता आम्ही घरी आलो आहे. तर तिथं दोन्ही नन्नू आणि लाजू दोघी झोपले होते, तर मला तिथचं जास्त काही दाखवता नाही आलं आहे. तर आता आम्ही घरी आलो आहे, दोन वाजलेले आहे आणि दीदी पण किरकिर करती आहे. तर व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगला. Thank you.